गुड मॉर्निंग एव्हरीवन, कसे आहात सर्व? मजेत ना? मी पण एकदम मजेत आहे. तर आज आहे 22 जून. आज आम्ही ॲक्च्युली निघणार होतो पुणे उद्याच्या इव्हेंटसाठी, पण तो झाला आहे पोस्टपोन. त्यांचं असं म्हणणं आहे की खूप मोठे मोठे क्रिएटर येणार आहे, खूप मोठा एक बिगेस्ट असा शो होणार आहे. तर तिथे बा कसं मंत्री लोकांना आमंत्रित केलं आहे, तर त्यांची डेट नाही मिळत आहे म्हणे. पहिले मिळाली, मग काय कॅन्सल झाले की काय. तर त्यांना जे अवॉर्ड वगैरे द्यायचं आहे, जे प्राईज डिस्ट्रीब्युशन करायचं आहे, ते त्यांच्याच हातून करायचं आहे. तर म्हणून ते पोस्टपोन केली छान, म्हणून आमचा तो पुण्याचा प्रोग्राम झाला कॅन्सल. आणि आज आता मी करत आहे स्वयंपाक. तर स्वयंपाक काय करणार आहे मी? मोठ माझी आवडती आणि कारल्याची भाजी, वरण भात, पोळी. आता झाल्यावर मी तुम्हाला दाखवेन. पण तुम्ही मला आवाज कशाचा येत आहे? तर काल तुम्हाला माहीत आहे घरी टीना आणले, तर आज ते टीनं लावणं चालू आहे. तर थोडंसं तुम्हाला मी आढावा त्याचा दाखवून देते. हे पहा, हे टीनं काढत आहे ना हे आता बघा, हे टीनं काढतील आता आणि मग लावतील नवीन आणलेले टीनं. तर पाहू आपण थोड्या वेळानं. आणि पूजा कापून आली पपई. पपई काय पूजा? या. आणि गुरु चालले ऑफिसमध्ये. बाय गुरु, बाय. चॉकलेट बिस्किट घेजो. Bye bye. आ आ आ तो चालला कुंदमायची तर. बाय गुरु, बाय. आणि मी करतो स्वयंपाक लवकर लवकर. तर चला, टिनाचं काम चालू होतं, पण टिनाचं मेजरमेंट लहान झालं होतं, तर लहान टिनं झालं होतं, तर मोठे टिनं आणले आता. आता तुम्हाला थोडंसं हे दाखवतो काय मी. इकडे पहा, काहीच आभाळ नाही आहे हा. आणि इकडून पहा कसं भरून आला आता. वा, आभाळ तर पहा कसं भरून आलं. इथे ह्या साईडनं काहीच नाही आहे. आणि हे खाली टीना आली आता ऑटोवर. थोडंसं मेजरमेंट घेण्यात चुकी झाली होती यांची. हे मोठे टीना आणली आता. हे. बापरे. तर असं आहे, थोडी चुकी झाली माप घेण्यात, तर डबल काम झालं, नाही तर एका याच्यातच काम झालं असतं. तर लावले टीनं हे. आता इथून वरून कशी दाखवू तुम्हाला लोकांना? अशी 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 अशी. हे ब्ल्यूवाली ना टीनं. हे आमचे बाबा काम करू राहिले. हे टीनं काय करतात? हे पहा. लावले फायनली टीनं लावले.
बोलाचा परिणाम. बोललं नसतं 10 दिवस अजून टीनं लागले नसते. हे झाले टीनं. आता राहिले फक्त समोरचा भाग. ते आलेच नाही का सर? आ आओ माप घ्यासाठी कधी
ते फोन केला होता मी त्याला.
केला ना. तर आता इथं टीन, इथं हे जे भाग उघडा आहे ना, इथं माप घ्यायसाठी येणार असं शेड म्हणजे काय म्हणजे पाणी नसलं की ते वर जाईल आणि पाणी आलं की खाली ठेवतं. हे ओले कपडे आहे, चांगलेच आहे हो हे. बापरे, थानच्या थानच आहे ना हे. असं आहे घर म्हणते म्हणतात ना, घर बांधून पहा, लग्न करून पहा बस. हा
काही काही माहिती काय
कुठे आहे हा? बाहेर नाही आज.
झोपलाय का?
झोपलाय. आला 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 रे, आला रे, आला रे, गुंडा आला रे, गुंडा गुंडा आला रे. ए दादू. तर इकडे काय अंधारच पडून आला, इकडे यायचं लाईटात इथून या. हा, तर आली आहे माझी मैत्रीण सविताबाई. हे नागपूरला राहते आणि हे सीमाबाई, हे राहते कुठे राहते? नांदगाव खंडेश्वरले. हिचे तीन पोरी, एक कुठे गेला, हे दोन आणि हे तीन सुंदर्या आणि हिचं पोरग हे गुबलू लड्डू असं आहे. तर खूप वेळ बसायचं आहे, मजा करायची आहे, बोलायचं आहे, खिकी दाता काढायचे आहे. पण गोष्ट अशी आहे, पाहुणे तिकडे आहे, हॉर्न वाजून राहिले म्हणून वेळ नाही आहे. आणि माझ्या वहिनीनं मला चहा दिलेला नाही, चहाचा वास मला दिला होता. चला येतो मी, सविता. फुरसत नाही तुम्ही. चला मला चहा, मला हे आमची प्रिय वहिनी, हा तुम्ही मला चहा दिला नाही. आता नाही घेत, आता मी चालली, जाऊ द्या. मला राग आला आता, आता राग आला मला. हे तुम्ही फुरसत नाही. तू कधी कधी कितपर्यंत आहे? आता पाहिलं ना गाऊनवरचा व्हिडिओ.
अरे इथं आली तेव्हापासून एकही व्हिडिओ नाही पाहिले.
हे पहिलेचाच आहे व्हिडिओ, पहिलेचाच व्हिडिओ आहे तो.
याच्याच हातात फोन आहे.
चला मग मिळले.
पाहुणे पाहुणे खा, पेप्सी खाऊन राहिला.
चल येतो काय मी?
हा हा ये.
चल. तर आता आम्ही आलो खापटे बगीच्यात कुंड्या पाहण्यासाठी. आज वरचं काम केलं तर हे झाडझूड करते. तुळशीची कुंडी फुटली.
एकच पाहिजे.
एकच पाहिजे तर प्लास्टिकचीच घेऊन आलो आम्ही साधी. आता कुंडी घेऊन आलो. कितीला दिली? 60. आम्ही घेतली हे कुंडी, आता याच्यात लावू तुळशी. पैसे देऊन देतो. नाही का दादा? चला आता.
मम्मी, तू काय करत आहे?
अगं, ते कुंडी, तुळशीची कुंडी तुटली ना, फुटली. हे आणली एक, आता याला हे करतो ना छिद्र पाणी द्यासाठी.
मग दिमाग आहे तुला तर.
सो चाललंच तर नाही आहे. कोण नाही राहिलं?
हो माय, म्हणजे जरूर नाही काही अगरबत्तीचे चटके द्यायला लागते.
मग ठोका ना मग, काय ते ठोकता.
किडा नाही तर किडा टाईप.
हा.
त्यांना.
आणि अगरबत्ती म्हटलं ना, इकडं अगरबत्ती ट्राय.
दाखव.
हे कशाला मारलं त्याला? मूर्ख डोक्या.
अशी काय?
तर आता सारंग सोनवणे यांनी लावला आहे आपलं डोकं. झालेला आहे सक्सेस, पण नट मी दिला तो.
अच्छा.
दोघांचा सहभाग आहे म्हणजे. म्हणजे तो कोणते काम दोघं मिळूनच करू शकतो आपण. तर तोडला.
तोडलं नाही, काढलं.
मला तुळशी लावा लागेल. चला लवकर, अंधार पडायच्या पहिले. द्या लवकर. हे घ्या आता तुम्ही. चला. बोलत राहा, बोलत राहा.
अगं इकडे ह्या लाईट म्हणलं, तिकडे बटन आहे ना. पूर्ण कचरा गिचरा काढून टाका त्यातला. वा वा वा, खूप मस्त. वा वा वा.
सही लावलं का लाईट?
मस्त. अहो बटणं ते मंदिरातलं दाबणं, एक एक बटणं तर दाब. सगळं दाबलं काय? याला म्हणते ह्या सोबत गुरु पण आहे. तू काय करून राहिला इथं? आ
बंद.
बंदरच दिसते बस, बंदरच दिसते मी.
तू काय तू बंदरच दिसते तुले. हा काय ह्याच्यात?
बंद कर फिल्टर.
बंद करून दे मग ते.
तर अशा प्रकारे मी कुंडी जी फुटली होती ती अशी चांगली व्यवस्थित जुळवली आणि तुळशी अशी झुकली आहे तर तिला व्यवस्थित बांधली आणि पूर्ण माती टाकली. पण जास्त माती नाही, आता बागेची मातीमध्ये शेतात जाईन तेव्हा शेतातून आणि जेवढी पाहिजे तेवढी माती घेतली, झाडझूड केली आणि आता बघा.
रश्मी,
गुरु इकडे होय, अजून मोरडन बाबू होय इकडे. चला.
हे हे याचं काय विषय? जाय विजय खाली.
खाली चल ना, टीव्ही पाहिले ते चालली ना तिकडे.
तर अशा प्रकारे कुंडी छान तयार झाली. आजूबाजूची मग नंतर मी माती साईडला ठेवून दिली आणि स्वच्छ केली जागा.
तर असा होता आजचा ब्लॉग. आणि आता मस्त छान तुळशी तयार झालेली आहे, टीनही लागली आहे. आता फक्त हे झाल्यावर मग कंप्लीट होऊन जाते. मग बाकीचं सर ते पूर्ण जे वरून ते कपडे आणले मग त्याचं सेटलमेंट करावं लागते. वर आमचे म्हणजे आमच्या नाट्यशृंगारचे एक असे पूर्ण थानच्या थान आहे सॅटिनचे याचे त्याचे ते ओले झालेले आहे. तर आता ते वाळू घातले आणि आता ते बरोबर त्याला वाळू घालून आता एका साईडनं ठेवावं लागेल ते. आता कुठं ठेवावं लागेल तर आता व्यवस्थित त्याची पण जागा करू आहे की नाही पडले आहे ते बाहेर वाळू घातली आहे. तर असा होता आजचा छोटासा ब्लॉग, कसा वाटला? तर आजच्या ब्लॉगमध्ये एवढंच. भेटू आपण नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.